हा आहे त्या सुईचा आणि तिच्या चुंबकीय शक्तीचा थोडक्यात आढावा, जिने जग बदललं. एका साध्या लोखंडी सुईमध्ये म्हणजे जग बदलण्याची ताकद असेल असं कोणाला वाटलं असेल, नाही का? पण याच निरीक्षणातून होकायंत्राचा म्हणजे दिशा ओळखण्याचा मार्ग सापडला आणि यामुळेच समुद्रावरचे मोठे मोठे प्रवास आणि जागतिक शोध शक्य झाले, हे आपल्याला कळतं. पहिला मुद्दा. विचार करा हां, एका लोहाराने पाहिलं की एक चुंबकीय सुई ती नेहमी उत्तरेकडेच वळते आणि यातूनच होकायंत्राचा जन्म झाला. यामुळे झालं काय की नाविकांना समुद्रात दिशा कळू लागली, जग जवळ आलं, नवीन भूभाग सापडले आणि मग जागतिक व्यापारही सुरू झाला. दुसरा मुद्दा, पण ही सुई उत्तरेकडेच का थांबते? गंमत आहे, आपली पृथ्वी ती स्वतःच एका मोठ्या चुंबकासारखी वागते. तिच्या आतल्या वितळलेल्या लोखंडामुळे ना एक मोठं चुंबकीय क्षेत्र तयार होतं. हे फक्त होकायंत्राला दिशा नाही दाखवत, तर सूर्यापासून येणाऱ्या धोकादायक किरणांपासून आपलं संरक्षण पण करतं आणि यामुळेच पृथ्वीवर जीवन शक्य आहे. तिसरा मुद्दा, आणि हे सगळं फक्त माणसांसाठीच नाही बरं का, कितीतरी प्राणी, अगदी चिमण्या, कबुतरं आणि समुद्रातली कासवंसुद्धा पृथ्वीच्या याच अदृश्य चुंबकीय क्षेत्राचा वापर करतात. हजारो किलोमीटरचा प्रवास करतात ते अचूकपणे, जणू काही त्यांच्याकडे नैसर्गिक.